नगरपालिका निवडणुकींचं वातावरण आता हळूहळू तापू लागलंय. आमदार दिलीप सोपल आणि माजी आमदार राजेंद्र राऊत या दोन गटातच ही लढत होणार असल्याचं चित्र स्पष्ट झालंय. विश्वास बारबोले हे सोपल गटासोबतच असणार हेही स्पष्ट झालंय. सोपल आणि राऊत या दोन्ही गटांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला आहे. निवडणुकीची रणनीती आखण्यासाठीच्या या दोन्ही बैठका महत्त्वाच्या मानल्या जात आहेत. माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी कार्यकर्ते, इच्छुक उमेदवारांची एक बैठक घेतली आणि खऱ्या अर्थाने त्यांनी पालिका निवडणुकीचे रणशिंग तर फुंकले आहे, पण त्याचबरोबर येऊ घातलेल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठीचीही तयारी सुरू केली आहे हे यातून दिसत आहे. barshi कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक लागली आहे. उमेदवारी अर्जही दाखल करण्यात आलेले आहेत. या तीनही निवडणुका जिंकण्यासाठी पूर्ण ताकदनिशी माजी आमदार राजेंद्र राऊत मैदानात उतरले असल्याचं दिसतंय. बैठकीतील भाषणावरून काही गोष्टी जाणवल्या. त्यांनी कार्यकर्त्यांना ऊर्जा देणारं आणि बळ देणारं आणि इन्स्पायरिंग भाषण त्यांनी या मेळाव्यात केलंय. प्रचंड आत्मविश्वास या तीनही निवडणुकीसाठी ते स्वतः मैदानात शड्डू ठोकून उभा आहेत. मुळात राऊत यांचा पिंड हा चळवळीच्या कार्यकर्त्याचा असल्याने पराभवाने खचून न जाता पुन्हा नव्या जोमाने कामाला लागण्याचा त्यांचा मूळचा स्वभाव दिसतोय आणि पुढील रणनीती आखण्यासाठी त्यांनी कामही सुरू केलंय. विधानसभेच्या निवडणुकीत त्यांचा निसटता पराभव हा त्यांच्या जिवारी लागलाय. विधानसभा निवडणुकीत त्यांचा निसटता पराभव झाला आणि ते त्यांच्या जिवारी लागलेला आहे. या पराभवाने ते खचून न जाता पुन्हा राऊत हे जोमाने काम करताना दिसतायत, असंच कालच्या मेळाव्यात पाहायला भेटलं. आता नगरपालिकेच्या निवडणुकीत इच्छुकांची संख्या तर जास्त असणार आहे आणि नगरसेवक पदासाठीच्या जागा ह्या फक्त बेचाळीस असणार आहेत. ही मोठी कसरतच म्हणावी लागेल. कोणाला उमेदवारी द्यायची, कोणाला नाही हे ठरवताना राजेंद्र राऊत आणि आमदार दिलीप सोपल या दोन्ही नेतृत्वांचा आपापल्या गटाला कस लागणार आहे. या संदर्भातही त्यांनी अतिशय स्पष्ट शब्दात कार्यकर्त्यांना दोघांनीही सेम संदेश दिलाय. जागा कमी आणि इच्छुक जास्त असतील तर शेवटी कोणाला तरी उमेदवारी द्यावी लागेल, कोणाला तरी नाकारावी लागेल, हे होणारच आहे. पण या दोन्ही गोष्टीकडे लक्ष न देता त्यांनी कामाला लागावं असाच या दोन्ही मेळाव्यातून हा संदेश भेटलेला आहे. याच दरम्यान आमदार दिलीप सोपल यांचा देखील कार्यकर्त्यांशी काल संवाद झाला. barshi पालिकेत सत्ता परिवर्तन करण्याचा त्यांनी कार्यकर्त्यांसमोर एक विजयी अजेंडा मांडलेला आहे. इच्छुकांची संख्या अधिक असल्याने कार्यकर्त्यांनी उमेदवारी मिळाली नाही म्हणून नाराज न होता कामाला लागलं पाहिजे असा संदेश आमदार दिलीप सोपल यांनी कार्यकर्त्यांना दिलेला आहे. मी स्वतःच नगरसेवक पदासाठी उमेदवार आहे असं समजूनच सगळ्यांनी कामाला लागलं पाहिजे. सोपल गटाकडून नगराध्यक्ष पदासाठी विश्वास बारबोले यांच्या पत्नींना उमेदवारी देण्याचे जवळपास निश्चित मानलं जात आहे, कारण बैठकीत देखील दिलीप सोपल यांचे बोलतानाचे काहीसे संकेत तसेच होते. त्यामुळे बारबोलेंच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याचं असे त्यांचे कार्यकर्ते सांगत आहेत. लिंगायत आणि मराठा जातीचे समीकरण जुळवण्याचा सोपल यांचा हा नवा डाव असणार आहे.
सोपल गटाने जात पर ना पात पर, दिलीप सोपल की बात पर असा नारा दिला आणि त्याच्यामुळे कार्यकर्त्यांमधनं आता हे स्पष्ट दिसून येतंय की ते या निवडणुकीत जोमाने काम करणार आहेत. त्यामुळे सोपल गटात जो तो उमेदवार ठरवतील त्यावर शिक्कामोर्तब होणारच हे तर नक्कीच दिसतंय, पण दोन्ही गटातून निवडणुकीसाठीची जोरदार मोर्चेबांधणी करताय हे मात्र दिसून येत आहे आणि हीच निवडणूक विधानसभेपेक्षा जास्त चुरशीची होणार हे यातून स्पष्ट दिसतंय. आता राऊत गटातून नगराध्यक्षपदासाठी कोणाला उमेदवारी देण्यात येणार आहे याची उत्सुकता मात्र जास्त आहे. आता राऊत गटाचं समीकरण आणि त्यांचं गणित हे ते स्वतः मांडणार आहेत. या सगळ्या दरम्यान राऊत गटातून नगराध्यक्षपदासाठी कोणाला उमेदवारी देण्यात येणार आहे याची उत्सुकता मात्र शिगेला पोचली. तिकडे सोपल गटातून मराठा समाजाला उमेदवारी देण्याचं निश्चित झाल्यानंतर जातीय समीकरण जुळवण्यासाठी राऊत गटातून लिंगायत समाजाला उमेदवारी दिली जाण्याची अधिक शक्यता असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. आता उमेदवारांच्या मुलाखती सुरू आहेत. अगदी काही तासात उमेदवार जाहीर केले देखील जातील. पण राजेंद्र राऊत यांचे नगरपालिकेचे उमेदवार कोण असणार आणि नगराध्यक्षपदाचा उमेदवार कोण असणार याची उत्सुकता मात्र आणखीन ताणलेली आहे. धन्यवाद.